अख्खा हिल स्टेशन सारखा आहे ना. परत एकदा डोंगर दऱ्याच्या रस्त्यांच्यातल्या वन्स अगेन रस्ता जाम बेकार आहे. ब्रेक बिक जर फेल झाला ना गाडी डायरेक्ट था खालीच थांबाना. ब्रेक. तर नमस्कार मंडळी, चला आता आपला एक लास्ट ट्रकचा सेटअप लागलेला, तो सेटअप काढायला आपण आता कसाऱ्याला जाऊ. कसाऱ्याचा तो सेटअप काढून आणू सगळा ट्रकचा. लास्ट शो होता तो पण ट्रकचा, तो सेटअप काढू आणि गाडीत घेऊन येऊ. आता आपण जाऊ कसाऱ्याला. थांबा जरा मला चावी घरी विसरलो होतो, परत घरी चावी न्यायला आलतो, चावी आणली. आता चला.
जायच्या आधी जो गाडी सामान आहे तो उतरून घेऊ आपण. नको यार, खोल ना, सिलेंडर पण टाकायचं आहे. आजी बाई थांब. बाजू आहे. बाजू आहे ना तू. लगा ना. इथे काय खालचं उचल नाही कधीतरी. ते शेवटचं सिलेंडर. चल, डोर लाव. चला, कसा डायरेक्ट. नाही, कसा डायरेक्ट शापूर थांबा. सिलेंडर उतरून आला.
बघा किती उंचावर आम्ही आलो. ह्यो अख्खा कसारा दिसतो इकडून वर्षा, ते अजून अर्धा दिसल, तो थोडाच दिसतो.
बघितलं ना बाहेर कसा व्ह्यू आहे? अख्खा अख्खा हिल स्टेशन सारखा आहे. इकडे नेल्या
थांब ना, दाखवून नाही.
तशी आपली ट्रस लावली होती तशी. आता ही खाली घेऊन गाडीत भरून परत घरी ऑन the way. ही किरणची गाडी ऑल सेटअप हिच्यात असतो डीजेचा, के बी ऑडिओ कसारा. बघतेस का सामान भरलेलं आहे का?
असेल ना.
नसत
नाही,
आहे नाही ना?
आपलीच ब्लोअर आहे.
लोअर आणि लोअर. चला निघू. ट्रस भरले ना परत एकदा डोंगर दऱ्याच्या रस्त्यांच्यातल्या वन्स अगेन. संध्याकाळचा व्ह्यू इथला नाईट व्ह्यू आहे. आमची ट्रस भरून झाली, आता आम्ही चाललो घरी. इला तो बल्ब गेला का रे हेडलाईटचा?
बिल ना बघ.
हेडलाईट कमी वाटते मला, एकच साईड वाटते.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना? वरती क्लायमेट लय भारी आहे इथं.
संध्या त्या दिवशी पण संध्याकाळी आज पण भारी होता.
हम्म तो तेव्हा पण लय भारी होता. रस्ता जाम बेकार आहे. ब्रेक बिक जर फेल झाला ना गाडी डायरेक्ट था खालीच थांबाला.
अरे
कुठे इकडे थांबणार पण नाही गाडी, थांबायला पण नाही ना.
थांबायला पण डायरेक्ट अल्टी पलटी अल्टी पलटी.
जाम डेंजरस रस्ता आहे.
आपण पाय तरी अडकला गोटांना कुठं जाईल बघ ना तो.
काय बोलतो?
पाय तरी अडकला ना इथल्या तरी गटांगला कुठपर्यंत जाईल तो डायरेक्ट खाली.
हो ना, थांबाला डायरेक्ट खालीच. मोठा घाटच येतो. किरणची मोप हिंमत आहे, एवढा भरलेली डीजे घेऊन येतो. हॅलो बाबा, एकदाच उतरलो उतरलो म्हणजे बाकीचे अजून बेकार रस्ता आहे. साधे टेम्पो तर चालणार पण नाही.
ऑल डन. उतरलो बाबा एकदमच आम्ही.